अंकलेश्वर बऱ्हाणपूर राज्यमार्गावर faijpur ते yawal रस्त्यावर yawal शहराच्या बाहेर असलेल्या बालाजी कृषी केंद्रासमोरून एका वाहनातून एक जण वाळू चोरी करून नेत होता. याची माहिती पोलिसांच्या पथकाला मिळताच पोलिसांनी वाहन थांबवले. दरम्यान पोलिसांना पाहून सदर इसम वाहन सोडून तेथून फरार झाला. तेव्हा पोलिसांच्या पथकाने वाहन आणि वाळू असा 3,07,000चा मुद्देमाल ताब्यात घेतला. या प्रकरणी yawal police ठाण्यात दिनांक 9 january गुरुवार रोजी दुपारी 3:30 वाजता एका व्यक्तीविरुद्ध वाळू चोरीचा gunha दाखल करण्यात आला आहे. अंकलेश्वर बऱ्हाणपूर राज्य मार्गावर faijpur ते yawal रस्त्यावर yawal शहराच्या बाहेर बालाजी कृषी केंद्राच्या समोरून एका टाटा कंपनीच्या 407 वाहनात एक अज्ञात व्यक्ती वाळू चोरी करून नेत होता. याची माहिती yawal पोलिसांच्या पथकाला मिळाली. पोलिसांचे पथक त्या ठिकाणी गेले. पथक पाहून सदर वाहन चालक हा जागेवरच वाहन सोडून फरार झाला. तेव्हा पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर, सहाय्यक फौजदार हेमंत सांगळे, सहाय्यक फौजदार अस्लम खान दिलावर खान, पोलीस हवालदार रोहिल गणेश, पोलीस नाईक किशोर परदेशी, पोलीस नाईक वसीम तळवी या पथकाने सदर वाहन ताब्यात घेतले. वाहन वाळू असा 3,07,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला व या प्रकरणी yawal police ठाण्यात हवालदार अनिल साळुंखे यांच्या फिर्यादीवरून अज्ञात वाहन चालकाविरुद्ध वाळू चोरीचा gunha दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार हेमंत सांगडे करीत आहे.
कोणतेही वाहन खरेदी करणे किंवा विकणे आता झाले सोपे आणि आपल्या बजेटमधले. आरोही मोटर्स कार बाजार घेऊन आले आहेत आपल्यासाठी सेकंड हँड गाड्यांची खरेदी विक्री. सच्चा सौदा, पक्का वादा. टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा ट्रॅक्टर तुम्हाला मिळेल तुमच्या बजेटमध्ये आणि तुमचे वाहन विकताना देऊ बेस्ट प्राइस. वाहनांच्या व्यवहाराबरोबरच फायनान्स, इन्शुरन्स अशा आवश्यक सेवा सुद्धा उपलब्ध. तब्बल 23 वर्षांचा अनुभव असलेले निलेश भाऊ अजमेरा व रुपेश भाऊ अजमेरा यांच्या आरोही मोटर्स कार बाजार येथे सेकंड हँड वाहनांच्या बेस्ट डीलसाठी फक्त आरोही मोटर्स कार बाजार, जळगाव. तुमच्या आवश्यकता पूर्ण करणारे आमच्याकडे आहेत वाहनांचे असंख्य पर्याय. तसेच वाहनांचे परीक्षण आणि पडताळणी करून आम्ही फक्त चांगल्या कंडिशनमधील वाहनेच आपणास ऑफर करतो, जेणेकरून तुमचा प्रत्येक प्रवास होईल सुखकर. त्यामुळे आजच घेऊन जा तुमचे मनपसंत वाहन आरोही मोटर्स कार बाजारमधून. पत्ता: मानराज पार्क, हायवे नंबर 6, RL hospital समोर, जळगाव. संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर.